पृथ्वी माझी आई आहे. येथील विविधतेने नटलेली जीवसृष्टीचे जतन करणे माझे कर्तव्य आहे. पतंगबाजीत नायलॉन, चायना यासह धारदार धागा किंवा मांजा वापरल्याने मनुष्य, पशु आणि पक्षी यांना गंभीर इजा पोहोचत असल्याचे मला समजले आहे. त्यामुळे मकर संक्रांती तसेच इतर कुठल्याही काळात पतंगबाजी करताना नायलॉन, चायना यासह धारदार धागा किंवा मांजा वापर करणार नसल्याची शपथ घेत आहे. तसेच उंच इमारतींवर पतंगबाजी करणे, वीज वाहिनीच्या तारांवर अटकलेली पतंग अथवा धागा ओढणे टाळणार आहे. माझ्या चुकीच्या वागण्याने जीवसृष्टीस हानी पोहोचेल असे कुठलेही कृत्य माझ्याकडून घडणार नाही. आपल्या भारतवर्षातील समृद्ध उत्सवाच्या पारंपरिक परंपरांचे विकृतीकरण टाळून जीवसृष्टीच्या संवर्धनासाठी सदैव तत्पर राहण्याची मी शपथ घेत आहे. जय हिंद.